नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण कवी फकीरराव मुंजाजी शिंदे यांची आई ही कविता पाहणार आहोत. कवींनी या कवितेमध्ये आई या शब्दाचा व्यापक अर्थ पटवून दिला आहे. तो खरोखरच हृदयाला स्पर्श करणारा आहे. चला तर मग पाहूयात आई. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचं जीवालाच कळावं असं जाते देऊन काही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारा समईतील जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गायी. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावची साय असते, लंगड्याचा पाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. धन्यवाद.